अर्शिया नाज साजिदचे वक्तृत्व स्पर्धेत यश. धुळे शहरातील देवपूर येथील एल एम सरदार उर्दू हायस्कूल येथे नवजवानाने देवपूर इस्लामपुरा यांच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात शहरातील बहुतेक उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यात Young Boys Educational and Industrial Circle संचलित इस्लावुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व Junior College of Science Dhule येथील विद्यार्थिनी अर्शिया नाज साजिद हिने या स्पर्धेत सहभागी होत तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केले. म्हणून संस्थेच्या वतीने इस्लावुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल येथे एक छोटेखानी सत्काराचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सत्कारमूर्ती अर्शिया नाज व तिला प्रोत्साहन देऊन तिच्यावर मेहनत करणाऱ्या शाळेतील उपशिक्षिका नाजिया मॅडम यांचा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हबीबुर रहमान सर, आदरणीय शव्वाल अमीन तसेच संस्थेचे संस्थाचालक व सभासद आदी मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आले.